नमस्कार, मी बाबासाहेब नजन, भेंडा फॅक्टरी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावीस बावन्न पस्तीस. मी साधारण अ, दहा वर्षापासून केळी लागवड करतो आहे. पण ह्या वर्षीची जी लागवड आहे, म्हणजे दहा वर्षात इतकं जे मला कधी रिझल्ट भेटला नाही. यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, त्या पद्धतीने मी केळीचं मॅनेजमेंट करत होतो. पण ॲग्रिसर्च कंपनीचं म्हणजे लागवडीपासून त्यांचं जे नियोजन आहे साधारण, तर त्याला पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत इतकं तंतोतंत नियोजन आहे. तर साधारण मी त्यांना टार्गेट दिलं आहे, मला साधारण एकरी पन्नास ते साठ टनाचं टार्गेट पाहिजे. तर त्यांनी म्हणे तुम्ही फक्त ह्या शेड्यूलप्रमाणे चाला, तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला त्याची आम्ही खात्री देतो. त्या पद्धतीने आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणजे त्या कोणी काही सांगितलं, आम्ही त्यांनी शेड्यूल दिल्याप्रमाणे त्याच्यामध्ये एक पर्सेंटसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये बदल केलेला नाही. आणि त्याचा आज आम्हाला हा साधारण ऐंशी दिवसाचा हा प्लॉटचा आम्हाला रिझल्ट आला आहे. तुम्ही हा हे पान जे बघितलंय, तर हा पानाचा जे याची ग्रीनरी बघा किंवा याचा पानाचा स्ट्रोक बघा, हा पानाचा स्ट्रोक आणि ही ग्रीनरी कशामुळे आली, तर याचं पहिल्या दिवसापासून याचं खताचं जे मॅनेजमेंट आहे त्यामुळं याचं जे पूर्ण त्याचा ग्रोथ झालेला आहे हा शंभर टक्के झालेला आहे. त्यानंतर याला जे बाकीचे जुने शेतकरी याला माती लावणे हे वगैरे हे बाकीचे प्रकार त्यांनी ॲग्रिसर्च कंपनीने पूर्णपणे त्यांच्या कन्सल्टंटनी सांगितलं की हे माती वगैरे पूर्ण लावायचे नाही, मुळे वगैरे पूर बिलकुल तोडायचे नाही, ते मी तो पण प्रयोग आम्ही केला. त्यानंतर बाकीचं त्यांचं वॉटर सोल्युबल जे नियोजन आहे ते पण फक्त युरिया आणि पोटॅश, बाकीचं त्यांचं मायक्रोन्युट्रिएंट असतील, त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य असतील, ते ज्या ज्या स्टेजला जे जे पाहिजे त्या पद्धतीने त्यांचं पूर्ण त्या शेड्यूलमध्ये त्यांचं ते नियोजन झालेलं आहे. त्याच्यामुळं ज्या ज्या स्टेजला थोडक्यात आता ह्या पानाला इथं उभं रेषा दिसतात, आता पुढच्या स्टेजमध्ये त्याचं आहे का लगेच याची कमतरता काय आहे कॅल्शियम, हे आता आपल्याला माहीत नव्हतं, पण त्यांनी सांगितलं की ही कमतरता म्हणजे काय, ही उभी रेष म्हणजे कॅल्शियमची. तर त्यांनी पुढच्या ह्या स्टेजमध्ये त्यांनी लगेच त्यांच्या शेड्यूलमध्ये कॅल्शियम आलेलं आहे, त्याच्यामुळे मग ह्याची जी कमतरता ही निघून जाईल. आणि आणखीन एक आतापर्यंत माहीत नव्हतं, केळीचं गर्भधारणा ही साठव्या दिवसापासून चालू होती आणि नव्वदाव्या दिवसापर्यंत ती पूर्ण होऊन तिथून पुढं त्याची गर्भधारणा चालू होती. म्हणजे आतापर्यंत हे कोणालाही माहीत नव्हतं. तसं पाहिलं तर केळी मला साधारण दहा वर्ष झाले. तर ॲग्रिसर्च सोबत मला एक वर्ष झालं, पण याच्या अगोदर मी खोडो पीक केलेलं आहे आणि हे जे सुरूचं पीक हे जे हे मी हे पहिल्यांदाच करतो, पण याचा रिझल्ट आतापर्यंत ह्या परिसरात कुणाला आलेला नाही. आता कंपन्या भरपूर आहेत, पण ॲग्रिसर्च कंपनीचं मुळात कंपनी त्यांचे जे हे आहेत कन्सल्टंट किंवा त्यांचे तज्ज्ञ, त्यांचं पूर्ण त्यांनी ॲग्रिसर्च कंपनीनी पूर्ण केळी विषय पिकाविषयी पूर्णपणे तंतोतंत त्याचा अभ्यास करून त्याला प्रत्येक स्टेजला काय लागतं ह्या कंपनीने त्या कंप याचा केळी पिकाचा खूप अभ्यास केला आणि त्याचा शे फायदा जो त्याचं तंतोतंत पालन करील त्याला हा शंभर टक्के ते निश्चितच त्याचा फायदा होईल. आणि त्यामुळं केळीचं नियोजन हे पहिल्या दिवसापासून जर केलं तर शंभर टक्के शाश्वत उत्पन्न निघाल्याशिवाय राहणार नाही.